नमस्कार, आज बनवूयात बांगड्याचं झणझणीत, चमचमीत आणि टेस्टी असं कालवण. बांगडा fish curry बनवतीये, कशी होतीये ते नक्की पहा आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तेवढं करा. आता मी 2 बांगडे घेतलेत, हे पावशेर इतके बांगडे आहेत, छान स्वच्छ करून घेतले, डोकी पण घेतलीत पण पूर्णपणे स्वच्छ केलेली आहेत. आता हे पूर्ण आपल्याला छान धुवून घ्यायचं आहे. आता आपण तयार करूयात बांगड्यासाठी मसाला. त्यासाठी मी घेतलं आहे खोबरं, त्यानंतरनं कोथिंबीर आणि एक कांदा मी असा जाडसर कापून घेतला आहे. 2 अशा लहान लहान हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्यानंतरनं अर्धा इंच आलं आणि एक गड्डी लसूण सोलून घेतला. हे सगळं आपल्याला असंच कच्चंच वाटून घ्यायचं आहे, पण यामध्ये आपण घालतोय भिजवलेली सुकी मिरची. ही लाल मिरची आहे, छान भिजवून घ्यायची आहे तासभर आणि मग वाटणामध्ये घालायची. आता सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. सगळं साहित्य एक एक करत आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. आता ज्या मिरच्या आपण भिजवून घेतल्या त्यातल्या फक्त मिरच्या घ्यायच्यात आणि पाणी काही आपल्याला घ्यायचं नाही. आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचंय. सुरुवातीला बारीक वाटल्या जात नाही, या पद्धतीनं जाडसर वाटल्या जातं. मग यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे छान पातळ वाटलं जातं आणि थोडीशी हळद घालते. छान वाटून घेतलेलं आहे, पाहू शकता एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता पाहूयात फोडणीसाठी काय लागेल. फोडणीसाठी आपल्याला ठेचलेला लसूण, हिरवीगार कोथिंबीर आणि कोकम घ्यायचं आहे. तुमच्याकडं चिंच असेल तर चिंच वापरली तरी चालेल आणि काहीच नसेल तर लिंबू. आता पातेल्यामध्ये तेल छान गरम झालं की त्यामध्ये लसूण ठेचून घालायचं आहे आणि हा लसूण छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण छान लालसर झाला की लगेचच आपण जे वाटण तयार केलं आहे ते वाटण टाकून लगेच झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफ बाहेर जात नाही आणि आपल्या करीला मस्त टेस्ट येते. आता पाहू शकताय मी झाकण काढून घेतलंय, छान अशी करी आपली तयार होणार आहे. त्यासाठी आता छान ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकताय फार दाटसर रस्सा आहे, तेव्हा आपण यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जितका रस्सा हवा आहे, जितकं पातळ हवं आहे त्या पद्धतीनं तुम्ही रस्सासाठी पाणी ओतू शकता. पाहू शकता या पद्धतीनं रस्सा तयार होतोय. आता याला आपल्याला छान अशी उकळी आणायची आहे. उकळी लवकर यावी यासाठी तुम्ही यावर झाकण ठेवू शकता. झाकण ठेवल्यानंतर 5 ते 10 मिनिटातच उकळी येऊन जाते. आता पाहू शकता छान उकळी आली आहे आणि आपला रस्सा जितका दाटसर आपल्याला बनवून घ्यायचा आहे तो आत्ताच आपल्याला काय ते उकळवून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे, त्यानंतरनं पुन्हा छान असं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. एक 15 मिनटं आपल्याला छान उकळून घ्यायचा आहे हा रस्सा. उकळी जितकी येईल तितकी टेस्ट छान येते. आता यामध्ये आपल्याला मासे सोडायचे आहेत. असेच मासे आपल्याला एक एक करत या उकळीमध्ये सोडून द्यायचे. सगळे एकदम टाकू नका, एक एक करून आपल्याला मासे सोडून द्यायचे.
आता सगळे मासे उकळीमध्ये टाकलेले आहेत, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सतत ढवळत राहायचं नाही आहे. कोकमही मी आत्ताच टाकून देते. आता याला अजिबात न ढवळता अशीच एक 5 ते 10 मिनटं उकळी काढून घ्यायची. 10 मिनटं भरपूर होतात. 10 मिनटामध्ये मासे छान शिजून तयार होतात. एक 10 ते 12 मिनटापेक्षा जास्त शिजवाल तर माशाचे फक्त काटे तुम्हाला दिसतील, कारण मासे अगदी कमी वेळामध्ये शिजून तयार होतात. पाहू शकता एक 7 ते 8 मिनिटातच आपले मासे शिजून तयार झालेले आहेत. फोर्कनी तुम्ही टोचून पाहू शकता शिजलाय की नाही, किंवा दिसण्यावरनंच कळतं मासे शिजलेत की नाही ते. पाहू शकताय अगदी दाटसर असा रस्सा तयार झाला, मासेही व्यवस्थित शिजलेले आहेत. अशा पद्धतीनं बांगड्याची fish curry तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खायला अतिशय उत्कृष्ट आणि टेस्टी लागते. अगदी मालवणी पद्धतीनं केलेलं आहे.
तुम्ही फक्त एकदा बनवून बघा आणि कशी झाली आहे ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी खूप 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 धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून पुढे जा.